काय असतात कार्य व कर्तव्य चीफ ऑफिसरचे?
आपण जर रेव्हेन्यू जनरेशनचा विचार केला तर अशा कुठल्या संधी आहेत की ज्याच्यातून नगरपालिका, महानगरपालिका आपला रेव्हेन्यू वाढवू शकतो?
पुण्याच्या डेव्हलपमेंटल रिलेटेड पाच समस्या सांगा.
बकाल वस्त्या वाढणं किंवा अस्ताव्यस्त वस्त्या वाढणं हा प्रकार घडून येतो. तिथल्या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या खरं तर प्रशासकीय आहेत, त्याच्यावरती काय उपाय करता येऊ शकतो?
आपल्याला फ्लड सिच्युएशन्स आता ह्या शहरांमध्ये जाणवतात. ॲज अ चीफ ऑफिसर तुम्ही यासाठी काय कराल? Yes, good evening. बस.
Thank you sir.
सध्या काय करताय?
सर, मी सध्या सी ओ क्लास टू या पदावरती सिलेक्टेड आहे आणि वनामती येथे ट्रेनिंग घेत आहे.
ओके, वनामतीमध्ये. वनामतीचा फुल फॉर्म काय आहे?
सर, वनामतीचा फुल फॉर्म आहे Vasantrao Naik State Agriculture Extension Training Institute.
Okay, आणि तुमचा प्रिफरन्स?
सर, माझा पहिला प्रेफरन्स आहे सी ओ क्लास वन, दुसरा आहे डेप्युटी कलेक्टर, तिसरा आहे तहसीलदार, चौथा आहे बी डी ओ आणि पाचवा आहे ए सी एस टी.
काय असतात कार्य व कर्तव्य चीफ ऑफिसरचे?
सर, चीफ ऑफिसर हा नगर परिषदेचा प्रशासकीय प्रमुख असतो. त्याच्यामुळे नगर परिषदेच्या बॉडीनं म्हणजे पॉलिटिकल बॉडीने जे काही ठराव घेतलेले असतात त्याची अंमलबजावणी करणे हे प्राथमिक कर्तव्य आहे. तसंच आपल्या नगर परिषदेमध्ये ज्या मूलभूत सुविधा असतात, जसं की पाणीपुरवठा आहे किंवा नळाद्वारे पाणीपुरवठा आहे, स्वच्छता आहे, कचरा व्यवस्थापन आहे, अशा सोयीसुविधा पुरवण्याचंही काम आहे. त्याचबरोबर जर दहा वर्षांनी एक आपल्या शहराचा नियोजन आराखडा तयार करणं हे महत्त्वाचं काम आहे. गट अ नगर परिषदेमध्ये एकतीस जुलैपूर्वी पर्यावरणाचा अहवाल पण राज्य शासनाला सादर करावा लागतो. तर अशी वेगवेगळी कामं आहेत मुख्याधिकाऱ्यांची.
ओके, तुम्ही पुणे जिल्ह्यातीलच.
Yes sir.
मला पुण्याच्या डेव्हलपमेंटल रिलेटेड पाच समस्या सांगा.
सर, आपणास म्हणजे पुणे शहर की पुणे जिल्हा एक्सपेक्टेड आहे सर?
पुणे शहराच्या सांगा.
सर, पुणे शहराच्या म्हणजे पुणे आता म्हणजे मेगा सिटी झालेलं आहे आणि पुणे शहराची सगळी पहिल्यात मेजर समस्या अशी आहे की ओव्हरक्राउडिंग झालेली आहे सिटी. सेकंड वन असे आहे की पर्यावरणाचा ऱ्हास खूप मोठ्या प्रमाणावर होतो आहे, जल आणि वायू प्रदूषण. थर्ड वन सर, झोपडपट्टे खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत आहेत. आणि चौथी समस्या सांगायची झाली तर ट्रॅफिक कंजेशन खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि पाचवी समस्या सर आता मला आठवत नाही.
पुण्यात जर आपण बघितलं, हे स्मार्ट सिटीच्या नावाखाली खूप सारं कॉन्क्रिटीकरण सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, योग्य आहे का?
सर, पुणे ग्रोईंग सिटी आहे आणि ग्रोईंग सिटीसाठी डेव्हलपमेंटल वर्क तर होणारच आहे, परंतु डेफिनेटली सर कॉन्क्री फक्त कॉन्क्रिटीकरणावरती लक्ष न देता सस्टेनेबल सिटीजकडे आपल्याला वाटचाल करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे स्पंज सिटीसारखे कन्सेप्ट आहे किंवा आपले टॅक्टिक अर्बनायझेशन अशा आपल्याला काही गोष्टी नक्कीच इम्प्लिमेंट कराव्या लागतील, कारण फ्युचरिस्टिक पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे चांगलं नाही आहे कुठलेच, कारण अर्बन फ्लडिंगसारखी समस्या नेहमीच जाणवत आहे सिटीमध्ये.
हो, आपल्याला फ्लड सिच्युएशन्स आता ह्या शहरांमध्ये जाणवतात. ॲज अ चीफ ऑफिसर तुम्ही यासाठी काय कराल?
सर डेफिनेटली पहिलं महत्त्वाचं म्हणजे सर जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहेत ना सर, म्हणजे जो आता मी म्हटलं की दहा वर्षांनी जो आपला विकास आराखडा तयार होतो शहराचा, तर त्याचं व्यवस्थित अंमलबजावणी होणं इम्पॉर्टंट आहे. अनियोजित विकास ही खूप मोठी समस्या आहे, त्याच्यामुळे अर्बन फ्लडिंग होतं आहे. सेकंड वन की सर जे आपले ग्री ग्रीन पॅचेस आहेत शहरामध्ये ते महत्त्वाचं आहे की ग्रीन पॅचेस, स्पंज सिटीज त्यालाच म्हणतात की ग्रीन पॅचेस ठेवणं. थर्ड वन की आपल्या ड्रेनेज लाईन आहेत त्या वेळेवरती साफसफाई होणं पावसाळ्याच्या अगोदर. आणि fourth important solid waste management rule आहे दोन हजार सोळाचं, त्याचं आपण व्यवस्थित नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ओला आणि सुका कचरा सेग्रिगेशन ॲट the source आहे, कलेक्शन आहे, त्याचं ट्रान्सपोर्टेशन आहे, त्याचं डिस्पोजल एन्व्हायरमेंट फ्रेंडली वेनं करणं गरजेचं आहे. वेस्ट टू एनर्जीकडे आपलं ट्रॅव्हलिंग करणं गरजेचं आहे सर.
वेस्ट वॉटर हार्वेस्टिंगसाठी काही केलं जात आहे का सध्या?
सर वेस्ट वॉटर हार्वेटिंग हार्वेस्टिंगसाठी नागपूर सिटीमध्ये सध्या प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे माझ्या वाचनानुसार. तर त्याच्यामध्ये नागपूर मनपा ते सर्व ट्रीट करून दोन करोड रुपयांना इंडस्ट्रीला एका प्रायव्हेट देत आहे, विकत आहे. तर त्याच्यासाठी काही सिटीजमध्ये नक्कीच प्रयत्न सुरू आहे.
तुम्हाला काय वाटतं, हे ट्रीट केलं पाहिजे का नाही वेस्ट वॉटर? कारण खूप सारं पाणी आपलं त्याच्यात वाया जातं.
डेफिनेटली सर, हे खूप गरजेचं आहे खरं तर, कारण वॉटर स्कार्सिटी हा सिटीचा पण एक मेजर इश्यू आहे. आणि आता राईट नाव आपण महाराष्ट्र सगळ्या दुष्काळाची परिस्थिती आहे, चाळीस तालुक्यांमध्ये ऑलरेडी दुष्काळ आहे. तर वॉटर स्कार्सिटीसाठी प्रयत्न म्हणजे त्याच्यासाठी हे ट्रीटमेंट करून ते पाण्याचा रियूज म्हणजे गार्डनिंगसाठी आहे किंवा पोल्युशन वाढत आहे तर आपल्याला वॉटर स्प्रे पण करायला लागतं पोल्युशन कंट्रोल करायला, तर अशा ठिकाणी आपण नक्कीच वापरू शकतो सर.
ओके. अं, तुमचे फॅमिलीमध्ये कोण कोण असतं?
सर माझ्या फॅमिलीमध्ये माझे आई आणि वडील आहेत, दोघंही शेती करतात आणि माझा एक लहान भाऊ आहे जो कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे सध्या.
ओके, तर तुमचं ॲग्रिकल्चरल बॅकग्राऊंड आहे. ओके, तर मग शेतीमध्ये कुठले कुठले पिकं घेतली जातात?
सर आमच्या शेतीमध्ये आता दीड एकर ऊस लावलेला आहे आणि अर्धा एकर रिकामच आहे सर. आम्हाला दोन एकर शेती आहे.
ओके, कुठले कुठले पिकं आहे म्हटलं?
सध्या ऊसाची लागवड केली आहे सर आम्ही आणि अर्धा एकर रिकाम आहे, दीड एकर ऊस केला आहे सर.
ओके. ऊस का ऊस घेतला जातो म्हणजे शेतकऱ्यांकडून?
सर, मला असं वाटतं सर की सध्या शेती ही खूप जिकिरीची गोष्ट झालेली आहे. क्लायमेट चेंजचा इफेक्ट शेतीवरती होतो आहे आणि एक शाश्वत उत्पन्न शेतकऱ्याला मिळत नाही आहे, मूळ ही समस्या आहे. आणि ऊसामध्ये सर एफ आर पी असतो शासनाने डिक्लेअर केलेला आणि एक मिनिमम ॲश्युअर्ड इन्कम आहे आणि मला असं वाटतं आणि तो एक रकमी मिळतो विशेषतः म्हणजे.
ऊसाच्या पाच जाती सांगा.
सर, ऊसाची पहिली जात कोश शहाऐंशी झिरो बत्तीस, फुले दोनशे पासष्ट. सर मला आता पुढ पुढचे आठवत नाहीत, पण ह्या दोन मेजरली सगळीकडे कारखाने प्रिफर करतात आणि आमच्याकडे शहाऐंशी झिरो बत्तीस.
को काय त्यात?
सर, को हे कोईमतूरचं म्हणजे इनिशियल आहे आणि ते कोईमतूरमध्ये ऊसाचं बेणं आहे तर ते डेव्हलप केलं जातं, कारण ते ट्रॉपिकल झोनमध्ये येतं आणि ऊस हे गवतवर्गीय पीक असल्यामुळे तिथं म्हणजे उष्ण वातावरणामध्ये त्याची चांगली वाढ होते.
फुले दोनशे पासष्ट म्हणाले तुम्ही, फुले काय त्यात?
सर, ते रा राहुरी कृषी विद्यापीठ फुले म्हणजे त्यांच्या अंतर्गत ते डेव्हलप केलेली जाते सर.
ओके. मग तुमचं आता सी पी टी पी अंतर्गत म्हणजे तुमचं प्रशिक्षण सुरू आहे. सी पी टी पी कोर्समध्ये जर तुम्हाला बदल सुचवायचे असेल तर काय सुचवाल?
सर, मी असं म्हणेल की सध्या जर आम्ही सी पी टी पी अंतर्गत ट्रेनिंग घेतो ना सर, खरं तर खूप चांगला कोर्स आहे, परंतु थेअरी आणि प्रॅक्टिकल याचा जो प्रपोर्शन आहे ना, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये प्रॅक्टिकलला वेटेज थोडंसं जास्त द्यायला पाहिजे. आता अराऊंड ट्वेंटी पर्सेंट वेटेज हे प्रॅक्टिकलला आहे, तर मला असं वाटतं की फिफ्टी फिफ्टी पर्सेंट केले आणि नंबर ऑफ व्हिजिट जर वाढवले तर जास्त इफेक्टिव्ह होऊ शकतो.
ओके. सी पी टी पीचा full form?
Sir, C P T पीचा फुल फॉर्म आहे कंबाईन प्रोबेशनरी ट्रेनिंग प्रोग्राम.
Okay.
हा कोर्स सर दोन हजार चौदापासून चालू झालेला आहे, महाराष्ट्र शासनाने लबासनाच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंगसाठी आणलेला.
आजचं वर्तमानपत्र वाचलं?
Yes sir.
काय आजची हेडलाईन?
सर, हेडलाईनमध्ये सर एक न्यू ओल्ड पेन्शन स्कीम संदर्भात आहे. सेकंड वन आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात मी थोडीशी बातमी वाचली. थर्ड वन की सर I P सीमध्ये रिसेंटली जे बदल केलेले आहेत आणि त्या संदर्भातलं आंदोलन होतं, तर त्या संदर्भातली एक बातमी वाचली आणि अंगणवाडी कर्मचारी आहेत तर त्यांच्या आंदोलनासंदर्भातली एक बातमी वाचली.
तुम्हाला ओल्ड पेन्शन योजना लागू झाली का?
नाही आहे सर, मला न्यू पेन्शन स्कीम लागू आहे सर.
ओके. कुठली लागू झाली पाहिजे तुम्हाला?
सर, मला असं वाटतं की सर न्यू पेन्शन स्कीम हीच लागू झाली पाहिजे, कारण सर ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे सद्यस्थितीला बघता तर जवळपास पंचवीस टक्के स्टेट फायनान्सवरती त्याचा इफेक्ट होऊ शकतो एक ॲडिशनली, कारण आपला ऑलरेडी काय आहे सर स्टेटचा आपला म्हणजे लायबिलिटी वाढते, म्हणजे आपली जे आहे अराऊंड सेवन्टी इयर्स आहे आणि मग जसं जसं वाढते तसं तसं शासनाच्या तिजोरीवरती त्याचा भार वाढतच जाणार आहे. सो मला असं वाटतं दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यूनं ते योग्य आहे आणि खूप छोट्या प्रपोर्शनला त्याचा बेनिफिट होतो. म्हणजे ॲक्च्युली तो राज्याचा फंड आहे आणि त्याच्यामधून खूप ठराविक लोकांनाच पेन्शन मिळणार आहे. ॲक्च्युली आपलं बघितलं तर इन्फॉर्मल सेक्टरमध्ये खूप जास्त नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त लोक आहेत, मग त्यांच्यावरती एक प्रकारे अन्याय होऊ शकतो. परंतु अल्टरनेटिव्हली मला असं वाटतं की त्यांना म्हणजे जे डेफिनाईट कॉन्ट्रीब्युशन जी स्कीम आहे रिसेंटली न्यू पेन्शनची, तर त्याच्या अंतर्गत बेस्ट इन्व्हेस्टमेंट ऑप्शन्स काय त्याच्याबद्दल ॲडिशनल ट्रेनिंग दिलं तर फायदा असतो.
ओके. एका सिव्हिल सर्वंटमध्ये काय काय क्वालिटीज असाव्यात?
सर, मला असं वाटतं की first one definitely decision making असायला पाहिजे. Second one is leadership quality. Third one sir honesty is most important आहे. त्याच्यानंतर डेडिकेशन किंवा हार्डवर्क आपण असं म्हणू शकतो. आणि फोर्थ वन is sir एक कम्पॅशन पाहिजे कामाबद्दलच.
तुमची हॉबी?
सर, मला बॅडमिंटन खेळायला आवडतं.
ओके. कोण आहे तुमचं बॅडमिंटनमधलं, अं, काय तुम्हाला प्लेयर कुठले आवडतात?
सर, मला बॅडमिंटनमध्ये पी व्ही सिंधू सर्वात जास्त आवडतात.
ओके. बरं. काय आहे त्यांच्याकडे असे स्किल्स का ज्या त्यांना सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून आपण त्यांना बघतो?
सर, मला असं वाटतं सर डेडिकेशन, म्हणजे डेडिकेशन खूप जास्त आहे, कारण दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकसाठी तयारी करत असताना त्यांनी सहा महिने पूर्ण खूप डेडिकेटली म्हणजे फॉलो केलं होतं त्यांचं रुटीन आणि त्यांनी अगदी मोबाईल पण बघितला नव्हता सहा महिने. सो ते डेडिकेशन मला नेहमी इन्स्पायर करतं सर.
ओके. त्यांचं जे फिजिकल पोश्चर आहे, त्यांची जी हाईट आहे किंवा त्यांचे आर्म्स आणि लेग याची जी लेंथ आहे त्याचा त्यांना एक्स्ट्रा बेनिफिट मिळतो का बॅडमिंटनमध्ये?
सर, त्यांची पाच फूट दहा इंच हाईट आहे आणि डेफिनेटली हाईटचा ॲडिशनल बेनिफिट आहे, परंतु ही काही म्हणजे नेसेसिटी नाही आहे प्रत्येकासाठी की चांगला प्लेअर व्हायला, परंतु त्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो, जसं की स्मॅश शॉट मारायला किंवा नेट कट मारायचा आहे, ड्रॉप शॉट खेळायचा आहे, त्यासाठी नक्की फायदा होतो सर.
सध्या तुमचं ऑलरेडी हे झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे आणि म्हणून साहजिकच तुम्ही चीफ ऑफिसर क्लास वनचा पोस्ट त्या ठिकाणी प्रिफरन्स तुमचा आहे. मग मधल्या काळामध्ये जेव्हा तुमचं ट्रेनिंग सुरू होतं तेव्हा तुम्ही काही शहरांना भेटी वगैरे दिलेल्या आहेत, काही जे कार्यरत चीफ ऑफिसर आहेत त्यांच्याशी काही तुम्ही संवाद साधला?
येस सर, ऑफिशियली आमची आणखी भेट झालेली नाही आहे, कारण ते टेक्निकल ट्रेनिंगमध्ये आहे आणि टेक्निकल ट्रेनिंग आणखी झालेलं नाही आहे, परंतु अनऑफिशियली मी स्वतः भेट घेतलेली आहे सर.
काय तुमचा अनुभव कसा आहे, अधिकाऱ्यांचा तुम्हाला कसा अनुभव आला?
सर, खूप छान अनुभव आहे. ॲक्च्युली हे क्षेत्र खूप इंटरेस्टिंग आहे काम करायला, विशेषतः म्हणजे जे मेजर समस्या आहे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटची, म्हणजे मला जाणवली त्यांच्या बोलण्यातून, आणि त्याच्यामध्ये काम करायला खूप चांगला वाव आहे की government already S B M म्हणजे स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत खूप चांगले प्रोग्राम राबवत आहे आणि त्याच्या थ्रू काम करायला आणि म्हणजे आपल्याला वैयक्तिक आणि प्रोफेशनल म्हणजे दोन्ही लाईफमध्ये खूप चांगला जॉब मला असं वाटलं सर.
ओके. तसं बघितलं तर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा हा मुद्दा खरंच फार भयानक आहे, मोठा, आणि प्रामुख्याने आपल्याकडे लँड फिलिंग हा एकच पर्याय दिसतो लोकांकडे. त्यानंतर वेस्ट जे आहे ते सेग्रिगेट करणं हा सुद्धा एक त्यातला महत्त्वाचा भाग आहे. परंतु ह्या दोन्ही उपाय आपण अनेक दशकांपासून करत आलेलो आहोत, तरी त्यातला तो प्रश्न आहे तो गंभीर प्रश्न किंवा गंभीर स्वरूप धारण करतच चाललेला आहे. तुम्हाला काय वाटतं की आपण जे सध्या प्रयत्न करतोय या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, त्यात कुठले दोष आहेत की ज्याच्यावरती प्रभावीपणे आपण उपाय करणं गरजेचं आहे?
सर, मेजरली मला एक लॅकुना वाटतो ना, तो म्हणजे इच्छाशक्ती आणि सेकंड वन कम्युनिटी पार्टिसिपेशन. म्हणजे इच्छाशक्ती याच्यासाठी की आता आपल्या इंडियामध्ये बासष्ट मिलियन टन इयरली म्हणजे वेस्ट जनरेट होतं आणि त्याच्यापैकी फक्त एकोणीस मिलियन टन आहे हेच ॲक्च्युली ट्रीट होतं आहे आणि म्हणजे जवळपास त्रेचाळीस मिलियन टनचं खूप म्हणजे प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि दहा राज्यांनीच वेस्ट टू एनर्जीचं म्हणजे ॲक्च्युली ह्याच्यात इनि इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. बाकीच्या राज्यांनी म्हणजे अठ्ठा अठरा राज्यांनी आणि युनियन टेरिटरीने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतलेलं नाही. तर म्हणजे दोन हजार सोळाचे रूल असूनसुद्धा म्हणजे याची इथे इच्छा इच्छाशक्तीचा एक मेजर इश्यू दिसतो आहे. आणि second one community participation. Sir, इंदोरसारखी city असेल किंवा वेंगुर्ला पॅटर्न आहे रामदास कोकरे सरांचा, इथं सर हे मॉडेल यशस्वी याच्यासाठी झालं की कम्युनिटी पार्टिसिपेशन करायला आणि राजकीय इच्छाशक्ती किंवा प्रशासकीय इच्छाशक्ती खूप चांगल्या पद्धतीनं राबवली गेली आणि तिथे एक हंड्रेड पर्सेंट यशस्वीरित्या हे मॉडेल राबवलं गेलेलं आहे. मला असं वाटतं हे दोन चॅलेंजेस आहेत.
ओके. दुसऱ्या बाजूला तुम्हाला असं वाटत नाही का की ज्याच्यामध्ये ज्या ठिकाणी सोर्स आहेत तर ज्या मोठ्या इंडस्ट्रीज आहेत आणि विशेष करून आपली जी पॅकेजिंग इंडस्ट्री आहे तर त्यांची एक मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. दुसऱ्या बाजूला जे टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने आपण रॅपर्स बनवतो, वेस्टर्न आपण एका एका संकल्पनेत त्यांना आपण आणूया, तर तिथे सुद्धा आपल्याला काही प्रयत्न करावे लागतील. तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने कम्युनिटी पार्टिसिपेशन तर आहेच आहे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे, शालेय स्तरापासूनच आपल्याला ते करणं गरजेचं आहे. पण हे जे पूर्णपणे प्रायव्हेट सेक्टर आहे त्याची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ते सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. सो मग त्यांच्यावरती तशी काही बंधनं नाही आहेत का? आणि जर असतील तर ती प्रत्यक्ष राबवताना काय अडचणी येतात?
Yes sir, definitely. First first thing मला असं वाटतं की सर प्रत्येक सेक्टरचं, प्रत्येक स्टेक होल्डरचं पार्टिसिपेशन इम्पॉर्टंट आहे. प्रायव्हेट सेक्टरसुद्धा आपल्या ग्रोथमध्ये इम्पॉर्टंट वाटा देत आहेत तर त्यांचंही इम्पॉर्टंट आहेच. सेकंड वन सर की नक्कीच sir, Central Pollution Control Board आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अंतर्गत जलप्रदूषण कायदा आणि वायू प्रदूषण कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्यांना म्हणजे त्यांच्या जे एमिशन्स कंट्रोल आहेत ते कंट्रोलमध्येच ठेवायला लागतं. स्टँडर्ड एमिशनचे जे आपले नॉर्म्स आहेत ते फॉलो करायला लागतात. याच्यामध्ये जसं की म्हणजे सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड किंवा कार्बन मोनॉक्साईड ह्याचं जे कंटेन आहे ते रिस्ट्रिक्ट करण्यासाठी त्यांना डस्ट एक्स्ट्रॅक्शन सिस्टम आहे, वेट स्क्रबिंग सिस्टम आहे किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटेटर अशा टेक्नॉलॉजी वापरणं बंधनकारक आहे. परंतु सर अगेन की implementation is the major challenge आहे आणि खरं तर ह्या सिस्टम कॉस्टली पण आहेत. सो इंडस्ट्री पण आज असं आहे की चॅलेंजिंग एन्व्हायरमेंट आहे त्यांच्यासाठी ग्लोबल ग्लोबल फिनॉमिननमध्ये आणि याच्यामधून कुठलाही त्यांना रिटर्न गेन नसल्यामुळे ते ॲक्च्युली याच्यावरती तेवढं इन्व्हेस्ट करत नाहीत. सो याच्यावरून गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला पण आपल्याला सबसिडीच्या फॉर्ममध्ये काही आणता आलं आणि regular intervention in the form of म्हणजे काय म्हणू की आपण रेग्युलर लाईव्ह मॉनिटरिंग करता आलं त्यांच्या, समजा चिमणीतनं किती इमिशन्स बाहेर येतात, तर असे काही मेजर्स आपण घेऊ शकतो.
हे स्लमचा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. भारतातल्या प्रत्येक शहरात आपल्याला स्लम सापडतात. मुंबईमध्ये सध्या धारावी येथे त्याचं पुनर्रचना करण्याचा प्रयत्न सुरू होतो. जेव्हा स्लम्सचं या पद्धतीने आपण रिहॅबिलिटेशन करतो, कुठले इश्यूज इन्व्हॉल्ड असतात की ज्याच्यामुळे लोकांचा विरोध होतो?
सर, फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे धारावी पॉईंट ऑफ व्ह्यून आता अदानींकडे तेच चाललेलं दिसतं. तर याच्यामध्ये सर त्याला विरोध असा आहे की तिथं म्हणजे आपण त्यांना घरे देऊ पण त्यांचा रोजगार खूप मोठा डिपेंड आहे तिथं. एक प्रकारे इन्फॉर्मल इकॉनॉमीज आहे तिथे, म्हणजे तिथे तिथून खूप मोठं म्हणजे आपलं एक्सपोर्ट पण होतात वेगवेगळ्या काय टाईपचं, म्हणजे सुती कि कपडे असतील किंवा म्हणजे काही मटेरियल वाचवत काचेचे काही सामान आहेत, तर असं खूप मोठ्या प्रमाणावरती तिथं बनवलं जातं. मग तुम्ही फक्त रिहॅबिलिटेशन किंवा आपण रिहॅबिलिटेशन केलं त्या माध्यमातून आपण त्यांना घरे देऊ पण त्यांचा रोजगाराचा प्रश्न खूप मोठा पुढे येऊ शकतो. आणि सेकंड वन, मला असं वाटतं की काही प्रायव्हेट पार्टीचा किंवा काही असा जर त्यांचा मोटो असेल इन्व्हॉल्व तर त्याच्यामुळे पण होऊ शकतो सर. पण मेजर रोजगाराचाच प्रश्न मला तर जाणवतो सर.
बरं, रोजगाराच्या बरोबरच आपण बघितलं तर सोशल जे कोहेजन असतं, लोकांची जे काही झोपडपट्टीमध्ये जे लोक आहेत त्यांच्या एकमेकांशी परस्परांशी जो काही सामाजिक सलोखा असतो, त्यांचे दररोज एकमेकांशी जे काही सामाजिक क्रिया करतात, तर त्याला सुद्धा फार मोठ्या प्रमाणात तिथे <clears throat> खीळ बसतो आणि म्हणून लोक विरोध करतात त्याचा.
Okay sir.
एकूणच जर नागरिक प्रशासनाचा विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते फार महत्त्वाची भूमिका निभावतात. पण दुसऱ्या बाजूला एकीकडे प्रश्न फार मोठे आहेत, मात्र दुसरीकडे बघितलं आपण तर संसाधनांची कमतरता फार कमी आहे. आणि आत्ताचा जो चौदावा वित्त आयोग आहे त्यांनी प्रथमच स्वतंत्रपणे निधी थेट नगरपालिका आणि महानगरपालिकांना हस्तांतरित केला. पण याच्या पलीकडे जाऊन आपण जर रेव्हेन्यू जनरेशनचा विचार केला तर अशा कुठल्या संधी आहेत की ज्याच्यातून नगरपालिका महानगरपालिका आपला रेव्हेन्यू वाढवू शकतात?
सर, नगरपालिकेला ॲक्च्युली ज्या लोकल बॉडीज आहेत त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की फायनान्शियल रिसोर्सेस खूप कमी आहेत आणि त्यांच्याकडे जे कामाचं खूप जास्त ताण आहे. तर याच्यासाठी नगर परिषदेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं सर आपण जो मालमत्ता कर आहे तो मेजर टॅक्स आहे सर, आणि आपण जी I S based टेक्नॉलॉजीचा जर वापर केला तिथं म्हणजे प्रॉपर्टी मॅपिंग करणं आणि त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं त्यांना टॅक्सिंग करणं, म्हणजे ॲक्च्युली असं होतं की अनियोजित शहरीकरण होतं आहे, म्हणजे प्रॉपर्टी तयार झालेली असते परंतु त्याचा टॅक्स आपल्याला येत नाही नगर परिषदेला. तो G I S mapping is the major thing मला असं वाटतं याच्यामुळे चेंजेस होऊ शकतात. सेकंड वन की सर आपली प्रायोरिटी ठरवताना पण व्यवस्थित ठरवली पाहिजे, कारण आपल्याकडे ऑलरेडी रिसोर्सेस कमी आहे. बऱ्याचदा सर पाच टक्के जो निधी आहे महिला आणि बालविकासांचा तर तो म्हणजे हळदी आणि कुंकू या कार्यक्रमाच्या पुढेच गेलेला नाही आहे. तर मला असं वाटतं की त्या माध्यमातून पण आपण महिलांसाठी म्हणजे अस्मिता योजना आहे तर त्याचा अवेअरनेस क्रिएट करणं असेल किंवा महिला सबलीकरणासाठी महिलांना काही कराटेसारखे उपक्रम शिकवता येत आहेत का, तर अशा पद्धतीने आपण रिसोर्स अलोकेशन प्रायोरिटी वाईज पण करू शकतो. असे थोडेसे चेंजेस करावे लागतील सर.
ठीक आहे. आणि असं जर बघितलं आपण तर पुढचा भारत हा नागरिकृत भारतच आहे. नगरांची वाढ त्या पद्धतीने होणारच आहे, पण दुसरीकडे नगरातल्या समस्या ज्या आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. आणि या पाठीमागे जर बघितलं तर नगर नगरांच्या आसपासचा जो एरिया असतो, जो अजूनही ग्रामपंचायतीमध्येच आहे, तर तिथे जास्तीत जास्त बकाल वस्त्या वाढणं किंवा अस्ताव्यस्त वस्त्या वाढणं हा प्रकार घडून येतो. तिथल्या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या खरं तर प्रशासकीय आहेत, त्याच्यावरती काय उपाय करता येऊ शकतो?
सर मला असं वाटतं की म्हणजे काउंटर अर्बनायझेशन हा एक उपाय असू शकतो त्याच्यावरती, की ज्या अर्बनायझेशन एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं तर आपण त्याच काउंटर अर्बनायझेशन म्हणजे मेन सिटीतून जे लोक आहेत त्यांना आसपासच्या एरियामध्ये आपण प्रमोट करू शकतो त्यांना आणि तिथे प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणं, म्हणजे आपल्या जल ज जल पाणी पुरवठा आहे, वीज आहे किंवा सांडपाणी व्यवस्थापन आहे, कचरा व्यवस्थापन आहे, या सुविधा देऊन एक क्वालिटी ऑफ लाईफकडे पण आपण चांगलं त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकतो, जेणेकरून मेन सिटीवरचा पण लोड कमी होईल आणि त्यांनाही पायाभूत सुविधा मिळतील. सर असं आपण एक बॅलन्स ऑफ the development साधू शकतो सर.
तुम्ही प्रशासनातील भ्रष्टाचार कसा रोखाल?
सर मला असं वाटतं सर भ्रष्टाचार ही एक प्रवृत्ती आहे सर एक मेजरली, आणि त्यासाठी मला असं वाटतं टेक्नॉलॉजीचा यूज मला वाटतं बे बेसिकली ई गव्हर्नन्स ऑलरेडी गव्हर्नमेंटचा आहे तर तो एक वे आहे. सेकंड वन सर, जे लास्ट माईलचे एम्प्लॉईज आहेत आपले किंवा जे डायरेक्ट नागरिकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांचं सेन्सिटायझेशन करणं इम्पॉर्टंट आहे की आपल्या एका चुकीमुळे नागरिकांना किती त्रास होतो याचं त्यांना माहिती पडणं गरजे ते एक इम्पॉर्टंट आहे. थर्ड वन सर, नागरिकांमध्ये अवेअरनेस, सगळ्यात मोठे स्टेक होल्डर ते आहेत की नागरिकांना त्यांचा right to information, citizen charter आहे, तर याची इन्फॉर्मेशन देऊन त्यांचं जर आपण अपलिफ्टमेंट केलं किंवा एम्पॉवरमेंट केलं तर साहजिकच अवेअर किंवा अवेअर सिटीजन असतील तर भ्रष्टाचाराला आपोआपच चाप लागतो sir.
Okay. Smart city scheme ही सक्सेस ठरली की फेल्युअर ठरली?
सर स्मार्ट सिटी योजना पंध पंचवीस जून दोन हजार पंधराला चालू झाली होती शंभर शहरे डेव्हलप करण्यासाठी सर. तर याचा एक मिक्स रिझल्ट आहे सर, सिटी स्पेसिफिक. मग रिसेंटली आपल्या पार्लमेंटमध्ये एक रिपोर्ट दिला होता, त्याच्यामुळे अडुसष्ट शहरांमध्ये जेवढे टार्गेट ठेवले होते तेवढे डेव्हलप झालेले नाही, टार्गेट अचीव नाही झाले. त्याच्यामुळे एक प्रकारे त्या अँगलनं आपण म्हणजे बघू शकतो की अचीव टार्गेट करू नाही शकले, परंतु बत्तीस सिटींमध्ये खूप चांगले डेव्हलपमेंट झालेलं आहे. स्मार्ट सिटीच्या अंतर्गत sir inclusiveness, digitalization, sustainable city and quality of life ह्या चार पिलरवरती महत्त्वाचं काम झालं. मग डिसेबल आहेत तर त्यांच्यासाठी डिसेबल इन्क्लुझिव्ह आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं, महिलांसाठी सगळीकडे टॉयलेट्स बांधले, सो इन्क्लुजन झालेलं आहे सर. डिजिटलायझेशनचं वेगवेगळे कॉम्पिटिशन घेतलेले आहेत, त्याच्या माध्यमातून आपण स्वच्छ एस बी एम खूप चांगल्या पद्धतीनं राबवलं गेलेलं आहे. सो मला असं वाटतं की सर सक्सेस आणि फेल्युअरचं थोडंसं कॉम्बिनेशन आहे, काही सर्टन चेंजेस करून आपण नक्कीच चांगली योजना राबवू शकतो सर.
तुमचं जे केडर आहे तर तिथं आपण बघतो का पॉलिटिकल इंटरफेरन्स खूप जास्त आहे. खूप वेळा चीफ ऑफिसर्सला मारहाण केली जाते पॉलिटिकल पार्टीजकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा लीडर्सकडून. याबाबत काय वाटतं तुम्हाला?
सर, मारहाण नक्कीच चुकीची आहे सर, कारण I P C section तीनशे त्रेपन्नच्या अंतर्गत हा गुन्हाच आहे तसं. आणि पॉलिटिकल इंटरफिरन्स, मला असं वाटतं की सर, राजकारण्यांना पण डेव्हलपमेंटच हवी आहे, सगळ्यांसाठी डेव्हलपमेंट गरजेचे आहे, फक्त प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो. सो मला असं वाटतं की आपण कोऑर्डिनेशन करून एका प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांना आणून जर आपला मोटो क्लिअर ठेवला आणि प्रामाणिकपणे काम केलं तर नक्कीच चांगलं काम होऊ शकतं.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.